ही आहे तळेगाव नगर परिषदेची शाळा क्रमांक 6 आणि आज या शाळेमध्ये या विद्यार्थ्यांनी दानशूर शैक्षणिक चित्रपट पाहिला. या शाळेच्या मुख्याध्यापक आहे वसुंधरा माळवतकर मॅडम यांच्या अथक परिश्रमाने आणि मेहनतीने दानशूर या शैक्षणिक चित्रपटाचं आयोजन या शाळेमध्ये करण्यात आलं होतं. खूप मन लावून शांततेने हा चित्रपट या विद्यार्थ्यांनी आज पाहिला. आपण बघू शकता, खूप संयमाने हे मुलं सोबतच शिक्षकवृंदसुद्धा आहेत.